जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की अहंकार थोडाही बाळगू नका. आपण गरिबीतून श्रीमंत झालो तरी अहंकार करू नका. आपण एखादी मोठी कार खरेदी केली तरी अहंकार करू नका किंवा आपण बंगला जरी बांधला तरी अहंकार करू नका, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की रावणाचं अहंकाराने रावणाचं नुकसान झालं तर त्याच अहंकाराने कंसाचं नुकसान झालं आणि त्याच अहंकाराने कौरवांचंही नुकसान झालं, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार थोडाही बाळगू नका, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस पैशाची बचत व्हावी किंवा पैसे पैसे आपण एका <clears throat> एका कुठल्या तरी डब्यात साठवावे या उद्देशाने आपण बाजारातून एक प्लास्टिकचा डबा घेऊन येतो. तो चौ बाजूने पॅक असतो आणि वरती फक्त छोटंसं त्याला छिद्र असतं. त्या छिद्रातून आपण सर्व नोटा त्यामध्ये टाकतो, चिल्लर टाकतो. त्यावेळेस त्या डब्याला वाटतं, त्या डब्याला अहंकार येतो की हे सगळे पैसे माझेच आहेत आणि मी बघा माझं किती सामर्थ्य आहे की माझ्या ह्या डब्यामध्ये सगळेजण पैसे टाकतात. पण ज्यावेळेस तो डबा फुटला जातो, ज्यावेळेस तो डबा फोडतात आणि पैसे पूर्णपणे बाहेर येतात, त्यावेळेस मात्र त्याचा अहंकार पूर्णपणे कमी होतो. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार करू नका. आपल्याला त्या डब्यासारखीच आपली अवस्था होते ज्यावेळेस आपल्याकडे सर्व असतं. मग ज्यावेळेस आपल्या हातातून हे सर्व काही, आपली इस्टेट, आपलं मालमत्ता ही निघून जाते, त्यावेळेस मात्र आपला अहंकार कमी होतो. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार बाळगू नका. बघा, समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस श्रीकृष्ण आणि सत्यभामा हे दोघेही गप्पा मारत बसले होते, ज्यावेळेस श्रीकृष्ण आणि सत्यभामा हे दोघेही गप्पा मारत बसले होते, त्यावेळेस सत्यभामा श्रीकृष्णांना म्हणाली, त्यावेळेस सत्यभामा श्रीकृष्णाला म्हणाली, हे प्रभू, त्रेतायुगामध्ये तुम्ही श्रीरामाचा अवतार घेतला होता. त्रेतायुगामध्ये तुम्ही श्रीरामांचा अवतार घेतला होता, तेव्हा तुमची पत्नी ही सीता होती. तेव्हा तुमची पत्नी ही सीता होती. ती सीता माझ्यापेक्षा सुंदर होती का? माझ्यापेक्षा देखणी होती का? आणि माझ्यापेक्षा ती रूपवान होती का? असं श्रीकृष्णांना सत्यभामा म्हणू लागली. त्यावेळेस श्रीकृष्ण सत्यभामाला उत्तर देणारच होते, तेवढ्यातच त्यांचं बोलणं ऐकून गरुडही तेथे आला आणि गरुडाने त्यांना प्रश्न विचारला, प्रभू, या संसारात कोणी आहे का? कोणी माझ्यापेक्षा जास्त स्पीडने उडणारा कोणी आहे का? या संसारामध्ये माझ्यापेक्षाही जोरात, माझ्यापेक्षाही फास्ट आणि माझ्यापेक्षाही स्पीडनं उडणारा या जगामध्ये कोणी आहे का? त्या गरुडाचं उत्तर श्रीकृष्ण देणारच, तितक्यात तेथे सुदर्शन चक्र आलं आणि सुदर्शन चक्र श्रीकृष्णांना म्हणाले, हे प्रभू, हे प्रभू, माझ्या मदतीने तुम्ही कितीतरी शत्रूंना मृत्यू दिला, कितीतरी शत्रूंना तुम्ही मारलं. माझ्या या मदतीनेच तुम्ही किती जणांना मृत्यू दिला. माझ्यापेक्षा कोणी या जगामध्ये शक्तिशाली आहे का ते मला तुम्ही सांगा, आणि असेल तर कोण आहे ते मला तुम्ही सांगा.
या तिघांचा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्णांना कळालंय की ह्या तिघांनाही अहंकार आला आहे. सुदर्शन चक्र, गरुड आणि सत्यभामा या तिघांचाही प्रश्न ऐकून श्रीकृष्णांना कळालं की या तिघांनाही आता अहंकार आला आहे. या तिघांचाही अहंकार आपण आता कमी केला पाहिजे. या तिघांचाही अहंकार आता आपण नष्ट केला पाहिजे. त्यावेळेस मात्र श्रीकृष्णांना कळाले की आपण त्या तिघांचाही अहंकाराला मुक्ती देणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर यांचा अहंकार खूप वाढेल. त्यावेळेस मात्र श्रीकृष्णांना एक युक्ती सुचली आणि श्रीकृष्ण गरुडाला बोलवलं आणि गरुडाला म्हणाले, हे गरुड, तू हनुमंताकडे जा आणि हनुमंताला एक निरोप दे. तू हनुमंताला सांग की श्रीराम प्रभू आणि माता सीता तुझी आठवण काढत आहेत आणि तू पटकन त्यांना भेटण्यासाठी ये, असं तू गरुडाला म्हटले श्रीकृष्ण, असं तू हनुमंताला जाऊन सांग. त्यावेळेस गरुडही म्हणाला, ठीक आहे. गरुडाने श्रीकृष्णाची आज्ञा घेतली आणि गरुड उडत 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 हनुमंताकडे गेले. हनुमंत हा त्यावेळेस वयस्कर झाला होता. गरुड हनुमंताला म्हणाले, हे हनुमंत स्वारी, तुम्हाला भगवान श्रीरामाने आणि माता सीताने बोलवलेलं आहे. तुमची आठवण ते काढत आहे आणि तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस तुम्ही चला, माझ्या पाठीवर बसा, मी तुम्हाला फास्ट नेतो, स्पीडने नेतो, जोरात नेतो. त्यावेळेस हनुमंत स्वारी म्हणाले, त्याची काहीही आवश्यकता नाही, तुम्ही पुढे व्हा, मी येतो मागून. त्यावेळेस गरुड म्हणाला, ठीक आहे, मी जर ह्यांना विचारत आहे तरीही हे जर नाकार देत असतील तर मी तर का आग्रह करू. त्यावेळेस गरुड ही तेथून उडत उडत श्रीकृष्णांकडे पोहोचले आणि म्हणाले की मी निरोप दिलाच आहे, हनुमंत येतच असतील. आणि मग मात्र गरुडाला माहितीच नव्हतं की हनुमंत स्वारी त्यांच्याही अगोदर येऊन पोचले होते. त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणाले, अरे गरुडा, तुझ्याही अगोदर हनुमंत 10 मिनिटं येथे येऊन पोचले आहे. त्यावेळेस मात्र गरुडाचं लक्ष हनुमंताकडे गेलं. त्यावेळेस गरुडाला आश्चर्य वाटलं की माझ्याही अगोदर कसे काही हनुमंत स्वारी आले, ते तर वयस्कर झाले होते आणि मी किती स्पीडने आलो, पण माझ्यापेक्षाही अगोदर हे येऊन पोचले. त्यावेळेस मात्र गरुडाचा अहंकार थोडा कमी झाला. आणि मग मात्र श्रीकृष्णांनी हनुमंताला विचारलं, अरे हनुमंता, तू डायरेक्ट आतमध्ये आला आहेस. ज्या महालामध्ये मी महालाच्या ज्या प्रमुख दार होतं त्या दारावरती मी दाराच्या तिथे मी सुदर्शन चक्राला रक्षण करण्यासाठी सांगितलं होतं. जो कोणी आत येईल तो माझ्या आज्ञेशिवाय आत तू पाठवायचं नाही असं सांगितलं होतं, तर तू हनुमंत कसा काय आतमध्ये आलास? त्यावेळेस हनुमंताने आपलं मुख उघडलं, आपलं तोंड उघडलं आणि त्यातून सुदर्शन चक्र बाहेर काढलं. आणि मग मात्र हनुमंत स्वारी श्रीकृष्णांना म्हणू लागली, मला हे सुदर्शन चक्र आत येण्यासाठी अडवत होतं आणि म्हणूनच मी त्याला मुखामध्ये घातलं आणि मग आतमध्ये आलो. त्यावेळेस मात्र सुदर्शन चक्राचा सुद्धा अहंकार कमी झाला की माझ्यापेक्षाही शक्तिशाली हनुमंत स्वारी आहेत. आणि मग मात्र हनुमंत स्वारी श्रीकृष्णांना म्हणाली. म्हणजे <clears throat> श्रीरामांचेच अवतार होते, पण पण हनुमंत स्वारींनी श्रीकृष्णांना ओळखलं होतं. हनुमंत स्वारी म्हणाले, हे प्रभू, हे प्रभू, तुम्ही रूप का घेतलं आहे? तुम्ही श्रीकृष्ण आहात हे मला माहिती आहे. तुम्ही श्रीकृष्ण आहात हे मला माहिती आहे. आणि तुमच्या शेजारी जी दासी बसली आहे, जी तुमच्या शेजारी जी दासी बसली आहे आणि ती मात्र सिंहासनावर बसलेली आहे आणि तिची तिची एवढी कशी काय हिंमत झाली की तुमच्या शेजारी येऊन बसायचं आणि तुमच्या सिंहासनावर बसायचं? ती सीता सीता माता नसून ती कोणती दासी आहे, असं श्रीकृष्णांना हनुमंत स्वारी म्हणाले. त्यावेळेस मात्र सत्यभामालाही डोळ्यातून अश्रू आले आणि सत्यभामाचाही अहंकार कमी झाला. आणि ज्यावेळेस मात्र श्रीकृष्णांना आणि सत्यभामेला हनुमंत स्वारींनी ओळखलं, त्यांनी श्रीरामांचं आणि सीता मातेचं रूप घेतलं होतं, तरी हनुमंत स्वारींनी श्रीकृष्णांना आणि सत्यभामाला ओळखलं. आणि बघा म्हणले समर्थ, या तिघांचाही अहंकार कमी झाला. सत्यभामाचाही अहंकार कमी झाला. सत्यभामाला वाटत होतं की माझ्यापेक्षाही सुंदर आणि माझ्याही पेक्षाही रूपवंत ही सीता आहे का, असं वाटत होतं. त्यावेळेस तिचाही अहंकार हनुमंत स्वारींनी कमी केला. आणि मग मात्र गरुडाचाही अहंकार कमी झाला. गरुडाला वाटत होतं माझ्यापेक्षा स्पीडनं उडणारा कोणीच नव्हतं, पण गरुडापेक्षाही स्पीडनं उडणारा हनुमंत स्वारी होते. सुदर्शन चक्राला वाटत होतं माझ्यापेक्षा शक्तिशाली कोणीच नाही, पण सुदर्शन चक्राचाही अहंकार कमी झाला, कारण हनुमंत स्वारींनी त्याला मुखात घेतलं होतं. आणि मग मात्र मुख उघडल्यानंतर ते सुदर्शन चक्र बाहेर पडलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अशा तऱ्हेने या तिघांचाही अहंकार कमी झाला. सुदर्शन चक्र आणि गरुडाचा आणि सत्यभामाचा अहंकार कमी झाला. म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार थोडाही बाळगू नका. या अहंकारामुळेच मनुष्याचं नुकसान होतं. आणि अहंकार रावणालाही होता, अहंकार कंसांनाही होता, तर अहंकार पांडवांनाही ही कौरवांनाही होता. बघा म्हणले समर्थ, या तिघांचाही अहंकार प्रभू श्रीरामांनी कमी केला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अहंकार थोडाही बाळगू नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.